अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आमच्या या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, उद्या आहे एकादशी, उद्या आहे मंगळवार आणि आहे एकादशी. बघूया मित्रांनो, ह्या एकादशीच्या दिवशी आपण काय करावे आणि काय करू नये. मित्रांनो, हे बघा, एकादशीच्या दिवशी आपण काय करायचे आहे. साधकाने सकाळी लवकर उठून, जे एकादशीचे उपवास करणार आहे, जे व्रत करणार आहे, त्यांनी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचे आहे, आंघोळ करायची आहे आणि देवपूजा करायची आहे. या एकादशीच्या दिवशी काळे रंगाचे कपडे घालू नये मित्रांनो. त्यामुळे काळे रंगाचे कपडे घालू नये. काळे रंगाचे कपडे जर घातले मित्रांनो, यामुळे नकारात्मकता प्रभाव आपल्या व्रतावर पडतो, म्हणजे आपल्या उपवा उपवासावर पडतो, देवी देवतांचा कोप होतो आणि जे व्रत करतात, जे एकादशीचे उपवास करतात त्यांना उपवासाचे फळ मिळत नाही मित्रांनो. जे लोक एकादशीच्या दिवशी इतरांना कोणाला इत एका एकादशीच्या दिवशी जे लोक घरचे अन्न खात नाही, दुसऱ्यांच्या घरचे पाणी, फळ किंवा फराळाचं काही खातात, त्यांना फराळाचे उपवासाचे नाश होतात. जर म्हणजे पर अन्न खाऊ नये. एकादशीच्या दिवशी व्रत करणाऱ्यांनी पर अन्न खाऊ नये. तुम्हाला असे करायचे असेल त्याबद्दल जर तुम्हाला काही खायचे असेल मित्रांनो दुसऱ्यांच्या घराचे, तर त्याबद्दल त्यांना काहीतरी का होत नाही, आपण छोटीशी काहीतरी द्यायला पाहिजे. त्यांच्या घरचे आपण जर अन्न खाल्ले तर त्यांनाही काही का होत नाही, आपल्याकडून काहीतरी खायला द्यायला पाहिजे. जो व्रत जो हे व्रत पाळू शकत नाही त्यांनी या दिवशी खाण्यापिण्याची विशेष काळजी घ्यायला पाहिजे. म्हणजे जे एकादशीचे उपवास व्रत करत नाही त्यांनी या दिवशी खाण्यापिण्याची विशेष काळजी घ्यायला पाहिजे. म्हणजे हे बघा, या दिवशी मांस मच्छी मांस मच्छीचे सेवन करू नये. या दिवशी मांस मच्छीचे सेवन करू नये, म्हणजे मांस मच्छी या दिवशी खाऊ नये मित्रांनो. हे बघा, आणि जे लोक ह्या दिवशी मांस मच्छी खाईल त्यांना प्रत्येक उपासाचे, कोणत्याच उपासा उपास उपवास केलेले असेल, व्रत केलेले असेल, त्यांना ह्या व्रताचे फळ मिळणार नाही मित्रांनो. एकादशीच्या दिवशी भात खाऊ नये. एकादशीच्या दिवशी जे लोक मांस मच्छी खातात त्यांना कोणतेही कोणतेही ते उपवास करत असतात वर्षभर त्या उपवासाचे त्यांना फळ मिळणार नाही मित्रांनो. म्हणूनच जो उपवास करतो त्यांना तर खायला नाहीच पाहिजे, पण प्रत्येकाने जे व्रत करत नाही त्यांनी सुद्धा ह्या दिवशी मांस मच्छी खाऊ नये मित्रांनो. हं एकादशीच्या दिवशी हे बघा, गरजू व्यक्तींना अन्नदान द्यावे किंवा गरजू व्यक्तींना पैशाचे दान करावे. ह्याची खूप पुण्याई मिळते मित्रांनो. हे बघा, सा हे फळ फळ असो किंवा ह्या दिवशी काहीही करायचे, पिपळाच्या झाडाला दिवा लावायला पाहिजे मित्रांनो. ह्या गोष्टीचे साधकाने लक्ष करायला पाहिजे आणि गीतेचे पाठ करायला पाहिजे मित्रांनो एकादशीच्या दिवशी. मित्रांनो, ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.